उपस्थित असणारे या महाविद्यालयाचे प्राचार्य काळगापुरे सर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे मित्र प्राध्यापक मई तंगावार सर, माझ्यासमोर उपस्थित असणारे या महाविद्यालयातील गुणी प्राध्यापक, विद्यार्थी मित्र, खरं तर जवळपास आता पाऊण तास झाला हा कार्यक्रम सुरू आहे. मला खूप आनंद झाला की आपण सर्वांनी हा छोटा पण अतिशय आनंददायी कार्यक्रम बनवलेला आहे. मला पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जी भावली की विद्यार्थ्यांचा सहभाग. मला नेहमीच आनंद होतो की कुठल्याही महाविद्यालयाचा केंद्रबिंदू जो आहे ना तो विद्यार्थी आहे. आणि ज्या वेळा या केंद्रबिंदूवरती आपण आम्ही शिक्षक मंडळी काम करतोच त्यावेळा आम्हा शिक्षकांना आनंद होतो, विद्यार्थी घडतात आणि खऱ्या अर्थानं त्या महाविद्यालयाचा नावलौकिक वाढत असतो. मित्रो, अजून त्यात वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे या या ठिकाणी ज्या तिन्ही मुली मला वाटतं समोर आल्या, पहिला आहे श्रद्धानी अतिशय छान अशा प्रकारचं स्वागतगीत सादर केलं. खूप छान आवाज बेटा आणि खूप छान सादरीकरण, तुझं खूप कौतुक, तुझं खूप अभिनंदन. शुभांगिनी, मला वाटतं की एका शिक्षकाला साजेसं असं शिक्षक दिनाचं भाषण असावं अशा पद्धतीनं तिने या ठिकाणी आपलं भाषण केलं. शुभांगी, तुझं पण खूप खूप अभिनंदन बेटा. आता जी मुलगी सूत्रसंचलन करते, मला वाटतं की तंगावर सर म्हणजे खऱ्या अर्थाने विद्यार्थिनी शोभते तुमची, म्हणजे त्या उंचीचं सूत्रसंचलन या ठिकाणी करते ती साक्षी, तिचंही अभिनंदन. जसे विद्यार्थी गुणवान आहेत तशी आमची प्राध्यापक मंडळी या महाविद्यालयामध्ये अत्यंत गुणवंत आहे आणि त्यांचा मला सत्कार करण्याचा मला भाग्य मिळालं, याचाही निश्चित मला आनंद आहे की ज्या महाविद्यालयामध्ये शिक्षकांचा गौरव होतो, जसं मी म्हणालो की विद्यार्थी हे त्या महाविद्यालयाचे केंद्रबिंदू असतात शिक्षणामध्ये आणि शिक्षण पद्धतीमध्ये, तसंच या केंद्रबिंदूभोवती शिक्षक असतात. ज्या समाजात नेहमी म्हटलं जातं की शिक्षकांचा गौरव होतो तो समाज मोठा असतो आणि त्या देशामध्ये त्या देशात देशसुद्धा मोठा असतो. महाविद्यालयामध्ये सुद्धा मला वाटतं की सर ही चांगली परंपरा आपण सुरू केलेली आहे. शिक्षकांना बाहेर बाहेर कोणीतरी एखादी एन जी ओ असेल, कुठली संस्था असेल, शासकीय शासकीय असतील, त्या बऱ्याच वेळा त्यांच्या कार्यावरती कधी अर्ज मागून देतात तर कधी नॉमिनेट करून पुरस्कार देतात, सन्मानित करतात. आपण आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्या लोकांचा गौरव करताय. बऱ्याच वेळा ही गोष्टीची मला नेहमी कमतरता वाटते की लोक कौतुक करतात पण आपल्या ठिकाणीच आपलीच माणसं किंवा आपल्याच ठिकाणी कौतुक होत नाही. पण ते कौतुक आपण या नियोजन समितीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळ्या शिक्षकांचा या ठिकाणी गौरव करतायत, ही अतिशय आनंदाची बाब आहे. या सर्व शिक्षक मंडळींना मी बऱ्यापैकी जाणतो. आता लोहारे मॅडमना तर मी अनेक वर्षापासून जाणतो, ते आमच्याशी सातत्याने काळगापुरे सर असतील, लोहारे मॅडम असतील, राष्ट्रीय सेवा योजना शिबिराच्या माध्यमातून मी त्यांचं कार्य हे पाहत आलो. कारण हे एक अत्यंत महत्त्वाचं विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये कार्यरत असणारं जे राष्ट्रीय सेवा योजनेचं युनिट आहे ते युनिट अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवत असताना मी या दोघांनाही पाहिलंय आणि म्हणून या दोघांचाही या ठिकाणी गौरव होतो. विशेषतः या कार्यक्रमामध्ये इतर मी तंगावर सर आहेत आणि ज्योती मॅडम आहेत, ग्रंथपाल तरुण ग्रंथ ग्रंथपाल दिसले अजितजी, या सर्वांचं आणि चिमोळे सर इथं उपस्थित नाहीत पण या सर्वांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मला नेहमी वाटतं की आमच्या शिक्षकांनी, आमच्या प्राध्यापकांनी जी लिहितात ना, लिहिणं हे हा शिक्षकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग असला पाहिजे, घटक असला पाहिजे. जसं आम्ही शिकवतो तसं आम्ही लिखाण काम केलं पाहिजे, लिहिलं पाहिजे. जेवढा अभ्यास आम्ही जास्त करतो तेवढं आमचं लिखाण काम होत असतं, किंवा आम्ही जेव्हा लिखाण काम करतो, लेखन करतो, तेवढा अभ्यास करत असतो. मी एक लेखक असल्यानं मला माहिती आहे की एखादं एखादी बाब जर आपल्याला लिहायचं असेल, एखादं पुस्तक लिहायचं असेल तर त्याच्या वेदना काय काय असू शकतात आणि त्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, किती वाचन करावं लागतं. आणि मला वाटतं की जो शिक्षक सतत वाचन करतो, भरपूर वाचन करतो, तो चांगलं लेखन करू शकतो. आणि म्हणून या सर्व लेखकांनी जे काही लिखाण काम केले त्याच्या मागे त्यांचे परिश्रम आहे, त्यांची बुद्धिमत्ता आहे, त्यांचे कष्ट आहेत, त्याचबरोबर त्यांचं दांडगं वाचन आहे. आणि म्हणून मला वाटतं की ज्या महाविद्यालयामध्ये सर्व लेखन करणारे प्राध्यापक आहेत त्या महाविद्यालयाची उंची ही नेहमीच मोठी असते. कारण या समाजामध्ये लोकप्रबोधनाचं असेल, विद्यार्थी प्रबोधनाचं काम असेल तर तो आमचा शिक्षक वर्ग करत असतो, आमचा प्राध्यापक वर्ग करत असतो. आणि म्हणून हे लेखन करणारी मंडळी कौतुकास पात्र आहेत. एका एकाने तर दोन दोन पुस्तकं लिहिली. आणि म्हणून मी परत एकदा या सर्वांचं उत्कृष्ट लेखन, ज्या काही विद्यापीठाच्या जी काही पाठ्यपुस्तकं असतील त्यामध्ये सहभाग नोंदवला, स्वतःची काही पुस्तकं लिहिली जी विद्यार्थी उपयोगी पुस्तकं आहेत. मला वाटतं की ते गौरवास्पद काम आहे आणि म्हणूनच यांचा गुणगौरव हा निश्चितच महाविद्यालयाने केला आहे. तो मला खूप खूप भावलेला आहे, आवडलेला आहे. मी पाहत होतो, मी तसा साहित्याचा विद्यार्थी नाही आहे, मी एक प्रोफेशनल कोर्स आणि सायन्स चा शिक्षक आणि सायन्सचा विद्यार्थी आहे. इथं पाहत होतो की एकावन्न एक परिचयाचं भाषण असो आमच्या मई तंगावर सरांचं, ते मला भाषणच वाटलं माझा परिचय करून देत असताना, किंवा आमच्या भालके सरांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी गौरव करत असताना सुद्धा जे विचार मांडले शिक्षक दिनाचे औचित्य साधून, ती उंचीची होती. मला वाटत होतं की सर प्रास्ताविक करतायत आणि एवढं भाषण सुंदर करतायत म्हणलं प्रास्ताविकाचं, याच्यानंतर वक्त्यांनी बोलायचं काय, म्हणजे सर आपण खूप छान बोललात. तर अशी एकावन्न एक उंचीची माणसं तुमच्या महाविद्यालयात, तुम्ही मित्र हो भाग्यवान आहात. खरं तर शिक्षक दिन हा साजरा करत असताना शिक्षक दिनाचं साजरा कशासाठी करायचा, तर आपण पाहिलेलं आहे की राधाकृष्णन माजी राष्ट्रपती त्यांचा जन्मदिवस हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, त्यांच्या इच्छेखातर करतो. त्यांनी म्हणाले होते की माझी जयंती साजरी करायची असेल तर शिक्षक दिन म्हणून करा. आणि खऱ्या अर्थाने देशातल्या शिक्षकाला गौरव प्राप्त करून देणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळं त्यांच्या जयंती दिनी आपण हा शिक्षक दिन साजरा करत असतो. हा शिक्षक दिन साजरा करत असताना मला वाटतं की त्याचा केंद्रबिंदू परत विद्यार्थी आहे. शिक्षक दिनी शिक्षकांचा सत्कार होतो, विद्यार्थी शिक्षकांचा गुणगौरव करतात, कौतुक करतात, संस्था करतात, समाधानी करावं, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना शिक्षकांनी सुद्धा त्या दिवशी वर्षभराचं मी विद्यार्थ्यासाठी काय करणार आहे, मी माझ्या महाविद्यालयासाठी काय करणार आहे, मी माझ्या शिक्षण क्षेत्रासाठी काय करणार आहे याचं नियोजन करावं, मागे झालेल्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करावं आणि त्यातनं सुधारणा करून पुढील नियोजन करावं, अशा अपेक्षा या दिनी आम्हा सर्व शिक्षकांच्या असतात. मी या ठिकाणी अत्यंत तोलामोलाची मोठी शिक्षक मंडळी आहे जी आपल्याला मार्गदर्शन करते, त्यांना उपदेश करावा या मताचा कधीच नाही, कारण प्रत्येक शिक्षक हा सातत्याने विद्यार्थ्यासाठी झटत असतो, विद्यार्थ्यांसाठी काम करण्याचा त्याचा त्याच्या परीने प्रयत्न करत असतो. मित्रो, खऱ्या अर्थाने शिक्षक हा समाज घडवत असतो, तुम्हा सर्वांना विद्यार्थ्यांना घडवतो. म्हणजे या देशाचे जे तुम्ही भावी शिल्पकार आहात, या देशाचे तुम्ही भविष्य आहात, या तुम्हा सर्वांना घडवण्याचं काम ही शिक्षक मंडळी करते. आपण सातत्याने म्हणतो की आई, वडील आणि माझे शिक्षक हे देवासमान आहेत. सातत्याने आपण त्यांना पूजनीय असं मानलेलं आहे.
आई वडील घरी आपणाला खऱ्या अर्थाने शिक्षण देण्याचं काम करतात, संस्कार करण्याचं काम करतात, जीवनमूल्य किंवा नैतिक मूल्य शिकवण्याचं काम करतात, जीवन कसं जगावं हे सांगत असतात. तसंच शिक्षक हा महाविद्यालयामध्ये आपणाला ते मार्गदर्शन करत असतो. खरं तर मी एक पाहतोय समाजामध्ये, किंवा मी बऱ्याच वेळा पाहिलं की आई वडिलांचं जी मुलं ऐकत नाही ती शिक्षकाचं ऐकतात कधी. आणि शिक्षकाला सर्व तिसऱ्याच ठिकाणी सातत्याने म्हणलं जातं, म्हणजे आई वडील आणि नंतर शिक्षक मानलं जातं. पण मी पाहिलंय, माझा अनुभव जो आहे माझ्या छत्तीस वर्षाच्या एक शिक्षक म्हणून काम करत असतानाचा, की विद्यार्थी जर सर्वात कुणाचं जास्त ऐकत असतील तर ते शिक्षकाचं ऐकतात. कधी कधी आई वडिलांचंही ऐकत नाहीत एखादी गोष्ट सांगितलेली. मी असे बरेच आई वडील पाहिले की सर तुम्ही सांगून बघा, माझा मुलगा काही माझा ऐकत नाही, माझी मुलगी माझं काही ऐकत नाही. आणि कदाचित माझ्या समोर बसलेल्या या प्राध्यापकांनी सुद्धा बऱ्याच जणांनी ते अनुभव घेतला असेल. आणि मुलं आई वडिलांनी तेच सांगितलेलं असतं, तेच जर शिक्षकांनी भाषा बदलून जरी सांगितलं तर मुलं ते शिरोधार्थ मानतात आणि करतात. म्हणजे आजही मी पाहतोय की मुलांची खूप मोठी श्रद्धा ही शिक्षकावरती आहे. आणि त्यात पुन्हा मी पाहतो की जे शिक्षक हे श्रद्धास्थान प्राप्त करणारी जी शिक्षक आहेत ती निश्चित पहिल्या काळाच्या मानाने काही कमी झाली असतील, पण आजही शिक्षकाला ते स्थान आहे, जे गुरु म्हणून स्थान आहे, जे देवत्वाचं स्थान आहे, ते आजही शिक्षकाचं स्थान टिकून आहे. मित्रो, जे शिक्षण आहे हे शिक्षण आपण जे घेतो हे शिक्षण आपण कशासाठी घेतो? आपल्यापैकी कुणाला सांगता येईल शिक्षण कशासाठी घ्यायचं? तुम्ही कॉलेजला कशासाठी आलात आणि काय करायचं, शिक्षण घेऊन काय होत असतं, याचं काही उत्तर आहे आपल्याकडे?
आपलं व्यक्तिमत्व उंचावतं. आपलं व्यक्तिमत्व उंचावतं.
Very good. आणखी कुणाचं काही म्हणणं आहे?
आत्ताच श्रद्धाशी बोलणं झालं होतं. श्रद्धा बोल ना.
माणूस एक माणूस म्हणून आपण समोर येतो. खऱ्या अर्थानं माणूस कसा असला पाहिजे ते शिक्षणातून माणूस घडतोच.
माणूस घडत असतो का माणूस कळत असतो?
माणूस माणूस कळत असतो.
उठून उठून सांगा श्रद्धा.
सांगा आणखी कुणी? हा
उठा म्हणजे ऐकू येते सगळ्यांना.
समाजात कसं जगावं हे सांगत असतं शिक्षण.
हा अच्छा, व्हेरी गुड. आणखी मुलापैकी कोणी? मुली बोलतायत. अरे आपण मागे नाही राहायला पाहिजे ना. मला मुलांचं कौतुक वाटलं परत. हा
आपल्या शैक्षणिकदृष्ट्या, व्यावहारिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या प्रबळ होत आहे हे शिक्षणातून आपल्याला साध्य करता येते.
साध्य करतायत. Very good.
फारच म्हणजे मला वाटतं की मुलांनी जे या ठिकाणी शिक्षणाबद्दलची अपेक्षा जी व्यक्त केलेली आहे त्या खूप चांगल्या आहेत. तुम्हाला वाटतं का ज्या काळामध्ये मुलांना शिक्षण मिळत नव्हतं, ज्या काळामध्ये शिक्षण नव्हतं त्या काळात लोक जीवन जगत होते का? नाही.
जगत होते ना सर?
हं? संस्कार होत होते,
संस्कार होत होते ना सर?
जीवन कौशल्य मिळत होते.
बरोबरीचा अधिकार मिळत नव्हता.
हं?
हक्क मिळत नव्हता बरोबर.
चला, मुलं खूप म्हणजे मला वाटतं की विचारशील आहेत. मला वाटतं की शिक्षकांना शिक्षणाने एक विचार करण्याची प्रवृत्ती, ज्याला म्हणतो आपण थिंकिंग, ही करता आली पाहिजे. आपल्याला विचार करता आला पाहिजे. शिक्षण ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला आपल्याला विचार करता आला पाहिजे. आपण आपल्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला समोर जी काही मांडणी झालेली असते त्याच्यातनंही आपल्याला स्वतःला विचार करता आला पाहिजे. त्यातनंच विचारवंत हा जन्माला येत असतो. प्रत्येक माणसामध्ये या क्वालिटीज निर्माण झाल्या पाहिजेत आणि त्या शिक्षणाने विचार करायला माणूस शिकतो. शिक्षणाने जीवन कसं जगायचं, समाजात कसं राहायचं, लोकात कसं राहायचं, ह्या सगळ्या बाबी आपल्याला निश्चितच शिक्षणाने समजतात, त्या अधिक चांगल्या पद्धतीने समजतात. आता आपणाला शिक्षण घेण्याचं हे एक उद्देश आहे की आपलं एक व्यक्तिमत्व चांगलं बनलं पाहिजे, विकसित झालं पाहिजे, आपल्याला जीवन जगायचं कसं कळलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला या समाजामध्ये जगताना जगण्याचं साधन पण आपल्याला मिळालं पाहिजे, जगण्याचं साधन पण मिळालं पाहिजे. मला वाटतं की आता नवीन एज्युकेशन पॉलिसी असो किंवा यापूर्वी सुद्धा असो की स्किल डेव्हलपमेंटला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे. स्किल डेव्हलपमेंट म्हणजे तंत्र शिक्षण या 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 बाबीला खूप मोठं महत्त्व दिलेलं आहे आणि आताच्याही याच्यामध्ये आहे. ज्यावेळा आपण देशाच्या, आपल्या समाजाच्या संस्कृतीचा अभ्यास करतो त्याचबरोबर आपल्याला नवीन तंत्र पण मिळालेली पाहिजेत. मला वाटतं की आज आमच्या शिक्षकांसमोर जी तीन प्रमुख आव्हान आहेत त्यात पहिलं आहे की नवतंत्रज्ञान, नवतंत्रज्ञानाचं आहे. नवनवं तंत्रज्ञान आता येत आहे. विज्ञानाने खूप मोठी प्रगती केलेली आहे, खूप मोठी झेप घेतलेली आहे आणि नवतंत्रज्ञान आपल्याकडे येत आहे. आणि मला वाटतं की हे नवतंत्रज्ञान आम्हा शिक्षकांना विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करायचंय आणि विद्यार्थ्यांना सुद्धा ह्या नवतंत्रज्ञानाचा स्वीकार करायचा आहे. ते शिक्षण देत असतानाच असो, शिक्षण झाल्यानंतर आमच्या व्यवहारामध्ये, आमच्या जगामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये कामाला येणाऱ्या तंत्रज्ञानाचा आम्हाला स्वीकार केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आम्हाला नवतंत्रज्ञान हे मिळालं पाहिजे. मला वाटतं की या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये सुद्धा नवतंत्रज्ञानावरती आधारित जे काही आमचं शिक्षण आहे तो एक महत्त्वाचा भाग बनलेला आहे.
दुसरं महत्त्वाचं चॅलेंज आज जर आम्हा शिक्षकासमोर पाहतोय की मुलांचं लक्ष हे काही प्रमाणात सोशल मीडिया किंवा मोबाईलमुळे विचलित झालेलं आहे. मग या मुलांना या कारण या सोशल मीडियातनं खूप काही भंडार आहे, माहितीचं भांडार आहे, ते मुलांपर्यंत पोहोचतंय, पण मुलांना आजही माहिती नाही की त्यातलं नेमकं मला काय घ्यायचं, नेमकं काय घेतलं पाहिजे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे, याचं ॲनालिसिस आम्हाला नाही करता येत. आणि म्हणून मला वाटतं की शिक्षकांच्या समोर एक मोठं चॅलेंज आहे की आमच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये मुलांना त्यांचं लक्ष हे शिक्षणावरती केंद्रित ठेवणं आणि या गोष्टी ज्या सोशल मीडियाचा योग्य कसा वापर केला जाऊ शकतो या दृष्टीनं त्यांना मार्गदर्शन करण्याचा त्या त्या विषयाशी निगडीत असेल, पण याही संबंधी आम्हाला काम करण्याची जास्त गरज आहे. मी सरांबरोबरही बोलत असताना म्हणालो की आज सर्वजण आजच्या पिढीबद्दल बोलत असताना समाजामध्ये म्हटलं चाललेलं आहे की आजची मुलं ही मोबाईलच्या आहारी गेलेली मुलं आहेत, मोबाईलच्या आहारी गेलेली आहेत. आपल्यापैकी किती जणांकडे मोबाईल आहे? मुलं मुद्दाम हात वर करत नाही, काही गळ्यापर्यंत करतायत, म्हणजे वर हात केला तर काय काही म्हणतील म्हणून. बस. आता मोबाईल ही समाजामध्ये मोठ्या लोकांची एक शिवी झालेली आहे की पोरगा मोबाईल वापरतो, मुलगी मोबाईल वापरते, म्हणजे काहीतरी खूप चुकीचं करतायत आणि मोबाईलमुळं बिघडतायत मुलं, सोशल मीडियामुळं मुलं बिघडतायत, असा आम्हा लोकांचा, ज्येष्ठांचा, समाजाचा एक असा मी म्हणेल की या पद्धतीने मुलांबद्दल बोललं जातं आणि ही एक वाईट प्रवृत्ती समाजामध्ये वाढीला चाललेली आहे असं म्हटलं जातं. पण मी म्हणतो की हे नवतंत्रज्ञान आहे. या नवतंत्रज्ञानाचा स्वीकार आम्ही कशा पद्धतीने करतो आणि किती चांगल्या पद्धतीने याचा वापर आम्ही आमच्या आयुष्यामध्ये करू शकतो. मोबाईलचे आपल्याला वाईट वापर कदाचित आपल्यालाही कळाले असतील, चांगले वापरही कळाले असतील, पण आपण जर निव अतिशय निवड पद्धतीनं, सिलेक्टिव्ह पद्धतीनं जर मोबाईलचा वापर केला तर मी म्हणेल की आपल्या हातामध्ये मोबाईल जे आहे ना ते जग जोडणारं मोबाईल आहे, जग जोडणारं मोबाईल आहे, ज्ञानाचं भांडार असणारं मोबाईल आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये मोबाईलचा अतिशय चांगला वापर केला जाऊ शकतो. एक छोटंसं कम्प्युटर आपल्या हातामध्ये आहे ज्याच्यामध्ये जगामध्ये असणारं अगाध ज्ञान आपल्या हातात आहे, त्याचा वापर आपण कसा करायचा हा महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून मोबाईलचा वापर आपण, मी मोबाईलच्या वापराच्या विरोधात नाहीये, मी सातत्याने म्हणतो की मोबाईलचा वापर हा आवश्यक आहे, नव्या पिढीला तो वरदान ठरणार आहे. फक्त या नव्या पिढीनं मोबाईलचा वापर हा अतिशय चांगल्या पद्धतीनं केला पाहिजे. मोबाईलमध्ये काय काय मिळतं माहिती आहे का तुम्हाला?
तुम्ही काय चॅट जीपीटी माहिती आहे का तुम्हाला?
Chat G P T.
हं? कधी वापर केला का?
हा, केलं सर.
केला. आणखी कशा कशाचा केला? गुगलचा वापर करता?
हो कर.
यूट्यूबचा करता? फेसबुकचा करता?
हा, कर करतोच सर.
नाही? व्हॉट्सअपचा करता?
करतो.
सगळ्याच गोष्टी ह्या चांगल्या आहेत, वाईट कुठलीच गोष्ट नाही आहे. मला वाटतं की या माध्यमाचा आयुष्यामध्ये पुढलं तुमचं भवितव्य जे आहे ना, या भविष्यामध्ये तुम्हाला मोबाईलचा चांगला वापर करता आला पाहिजे. त्यातलं काय चांगलं आहे हे निवडता आलं पाहिजे आणि ते निवडून त्याचा दररोजच्या अभ्यासाला उपयोग होणार आहे, दररोजच्या कामाला उपयोग होणार आहे. नवे भविष्यामध्ये हे आपल्या हातातलं फार मोठं शस्त्र आहे. फक्त हे शस्त्र कुठं वापरायचं आणि कसं वापरायचं हे तंत्र आपल्याला हस्त कर हस्तगत करण्याची गरज आहे. मला वाटतं की या नवतंत्रज्ञानाचा आपण स्वीकार केला पाहिजे. अनेक आता आपण जीवन कौशल्य जी आहेत ही शिकत असतानाही आपल्याला जीवनामध्ये या शिक्षणातनं स्वयंरोजगार पण झाला पाहिजे. तुम्ही मला वाटतं की आर्ट्स फॅकल्टीची बरीचशी मुलं आहेत, सायन्स फॅकल्टीची किती आहेत मुलं इथं? तर आपलं शिक्षण घेतल्यानंतर शिक्षण घेतलो आणि घरी बसलो असं नाही झालं पाहिजे. तर आपल्या शिक्षणाचा पूर्ण आयुष्यभर आपल्याला वापर करता आला पाहिजे. आणि म्हणून आपण नव्या ज्या स्किल्स आहेत, वेगवेगळ्या जे व्यवसायाच्या स्किल्स आहेत, त्या स्किल्स सुद्धा आपल्या अभ्यासक्रमाव्यतिरिक्त आपण स्वीकारल्या पाहिजेत, त्याचं अनुकरण केलं पाहिजे, त्या शिकल्या पाहिजेत. आणि मला वाटतं की सर अशा आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुद्धा मुलांसाठी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या उद्योजकतेच्या ज्या मुलांना संधी आहेत आपण प्रयत्न करतायत, तर त्या उद्योजकतेच्या संधीच्या बद्दल मला वाटतं की वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक ही मुलांसमोर उभा टाकली पाहिजेत आणि जेणेकरून आमचा हा शिकलेला हा विद्यार्थी पुढे भविष्यामध्ये त्याला स्वावलंबी होता येईल, स्वयंरोजगाराची साधनं उपलब्ध करून घेता येतील, त्यांना चांगला उद्योजक होता येईल, या दृष्टीने आपण प्रयत्न करण्याची गरज आहे. मित्रो, मी एक पाहिलेलं आहे, मी महाराष्ट्रभर फिरत असताना मी अनेक तरुण मुलं पाहिली, शिक्षणाचा उपयोग करून त्यांनी वेगवेगळ्या व्यवसायाच्या संधी शोधलेल्या आहेत आणि अगदी आत्मविश्वासाने ते उद्योजक बनलेले आहेत. आणि म्हणून त्या दृष्टीने शिक्षण निश्चितच जीवन कौशल्य, जीवनमूल्य ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आप संस्कृतीच्या दृष्टिकोनातून, आपल्याला जगण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहेत. परंतु त्याचबरोबर या शिक्षणाचा आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला स्वावलंबी होण्यासाठी निश्चित आपल्याला वापर करावा लागेल, स्वयंरोजगाराच्या संधी शोधाव्या लागतील, उद्योजकतेच्या संधी शोधाव्या लागतील आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्याला स्वतःला बनवावं लागेल. आणि मला वाटतं की हा एक प्लॅटफॉर्म असतो कॉलेज जीवनामध्ये. हा हा जो प्लॅटफॉर्म आहे तो आपण अत्यंत परिणामकारकरित्या आपण तिथं वापरण्याची गरज आहे. इथल्या काळामध्ये आपल्याला जीवनामध्ये जगण्यासाठी जी कौशल्य लागतात, वेगवेगळी कौशल्य लागतात, हे हस्तगत करण्याची गरज आहे. आजच्या या काळामध्ये संवाद कौशल्य मी पाहिलेलं आहे की सर्वात महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावरती मला वाटतं की सर आपण चांगलं काम करताय. मुलांचं संवाद कौशल्य विकसित झालं पाहिजे यासाठी मुलांना प्लॅटफॉर्म देणं, मुलांना व्यासपीठ देणं आणि त्या व्यासपीठावरून ज्यावेळेला मुलं बोलायला सुरू करतात त्यावेळेला त्यांच्यामध्ये येणारा आत्मविश्वास हा फार मोठा असतो. आणि म्हणून आमच्या शिक्षणातनं एक अभिप्रेत आहे की मुलामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. त्याचबरोबर मुलामध्ये संवाद कौशल्य पण आम्हाला विकसित करता आले. वेगवेगळ्या भाषा असतील त्या भाषेत आपणच आता प्राध्यापक मंडळी पाहत होतो कशी बोलत होती, तर ते संवाद कौशल्य सुद्धा आपल्याला आत्मसात करता आलं पाहिजे. कारण मी सगळ्या क्षेत्रामध्ये बघतो, दररोजच्या जीवनामध्ये पाहतोय, दररोजच्या जगण्यामध्ये पाहतोय. तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही शिक्षक व्हा, तुम्ही उद्योजक व्हा, व्यावसायिक व्हा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बोलण्याचं जे कौशल्य आहे, संवाद करण्याचं कौशल्य आहे, ते संवाद करण्याचं कौशल्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे संवाद कौशल्य विकसित करायचा प्लॅटफॉर्म जर काय असेल तर मला वाटतं ते महाविद्यालयीन जीवनामध्ये आहे. आणि म्हणून दररोजच्या पुस्तकी शिक्षणाबरोबरच या या कौशल्य आपणाला शिकावे लागतील आणि यातनंच आपल्याला येणारा आत्मविश्वास असेल. त्याचबरोबर आपण या प्लॅटफॉर्मवर महाविद्यालयीन जीवनामध्ये ज्यावेळा एकमेकाबरोबर राहतो, मित्र मैत्रिणी, त्यातनं सुद्धा हे कौशल्य आपणाला विकसित करता येतात. आणि म्हणून संवाद कौशल्य विकसित करा, स्वयंरोजगाराच्या संधीसाठी आपण प्रयत्नरत राहा, असंही मला या ठिकाणी आपल्या सर्वांना सूचित करायचं आहे. सरांनी जे ब्लॉग वगैरे सुरू केलेले आहेत किंवा यूट्यूब आपल्या प्राध्यापक मंडळींनी कॉलेजच्या वतीने यूट्यूब चॅनल सुरू केलेले आहेत, या सगळ्यांचा आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनही वापर करा. एक मुलीचं मला कौतुक वाटलं की ते ब्लॉग मी मी वाचला, तर तिने जी वासरावरचा ब्लॉग सर रात्री मी वाचला, अतिशय सुंदर पद्धतीने तो ब्लॉग लिहिलेला आहे की एक ग्रॅज्युएशनला असणारी मुलगी एवढ्या सुंदर पद्धतीनं एखादा विषय मांडू शकते आणि लेख लिहू शकते, हे कौतुकास्पद आहे. आणि मला वाटतं ही सुद्धा एक लेखनाचं कौशल्य जे आहे हे विद्यार्थी जीवनामध्ये विकसित होण्यासाठी आपल्याला या महाविद्यालयामध्ये प्लॅटफॉर्म दिला चालला आहे. एकंदरीत आपल्या सर्वांगीण विकासासाठी या महाविद्यालयामध्ये जे प्रयत्न प्राचार्य काळगापुरे सर असतील, त्यांची सर्वच ही गुणी प्राध्यापक मंडळी असेल ही करताय, यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. भावी जीवनामध्ये आपण यशस्वी व्हा, निश्चितपणे एक आदर्श व्यक्ती म्हणून, आदर्श नागरिक म्हणून समाजामध्ये आपण नावलौकिक मिळावा. त्याचबरोबर समाजामध्ये का काम करत असताना आपण स्वतःच्या पायावर उभा टाकलेले, उद्योजक झालेले, व्यावसायिक झालेले आपणाला पाहण्यात आम्हाला निश्चित आनंद मिळेल. धन्यवाद. मला या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला, आपल्याशी बोलण्याची संधी दिली.